भिल समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दोंडाईचा नगरपालिका मुख्याधिकारी देवेंद्र परदेशी हे आदिवासी समाजाच्या बेरोजगारांना, तरुणांना शासनाच्या योजनांपासून वंचित ठेवत असून कामात कुचराई करत असल्याचे निवेदन या ठिकाणी भिल समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे यांनी निवेदन दिले आहे. सदर या निवेदनात म्हटले आहे की दोंडाईचा नगरपालिकेचे मुख्याधिकारी देवेंद्रसिंग परदेशी हे आदिवासी समाजाच्या तरुणांना शासनाने आदिवासी विकास विभागामार्फत शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाच्या योजना घेण्यापासून वंचित ठेवत आहेत. कारण सदर योजना घेण्याकरिता जे ना हरकत दाखले, ठराव व रहिवासी दाखले लागतात ते देण्यास श्री परदेशी स्वतः नकार देतात. त्यामुळे तालुक्यातील अनेक आदिवासी बेरोजगार युवक अनेक चांगल्या संधींपासून मुकत आहेत. त्याचप्रमाणे परदेशी हे नगरपंचायतीचे मुख्याधिकारी पागणेकर यांना देखील सदरचे दाखले घेण्यापासून परावृत्त करीत आहेत. त्यामुळे श्री परदेशी यांची विभागीय चौकशी करण्यात यावी, तसेच त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आदिवासी समाजाचे किती लोकांना किती व कोणत्या योजना मिळाल्या याची देखील आपल्यामार्फत चौकशी व्हावी या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. त्याचबरोबर खासदार शोभाताई बच्छाव यांना देखील निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी भिल समाज विकास मंच शिंदखेडा महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दीपक अहिरे, सुनील सोनवणे, राजेश मालचे आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी दीपक अहिरे, भिल समाज विकास मंचचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी नगरसेवक. आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना तक्रारी निवेदन दिलं का मला जे योजना मिळतात आदिवासी विभागातले, शबरी घरकुल योजना असतील, शबरी वित्त योग आयोगच्या योजना असतील, त्या योजनांसाठी दाखले लागतात. शिंदखेडा शहर असेल, दोंडाईचा शहर असेल, त्या दोंडाईचा शहराच्या ना हरकत दाखला लागतो त्या योजनेसाठी. ते न हरकत दाखल्या मागण्यासाठी आम्ही जेव्हा मुख्याधिकारी साहेब सन्माननीय दोंडाईचा शहराचे मुख्याधिकारी सन्माननीय देवेंद्र सिंग परदेशी साहेबकडे गेल्यानंतर ते कुशाल नाही म्हणतात, नकारतात, आम्ही दाखले देऊ शकत नाही, आम्हाला देण्याचा अधिकार नाही. म्हणून आज आम्ही निवेदन, तक्रारी निवेदन सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आलं. कारण आम्ही या शिंदखेडा शहरात, दोंडाईचा शहरात घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो, सर्व कर भरतो, नागरिक आहोत. सुप्रीम कोर्टचं म्हणणं आहे आदिवासी या देशाचे मूळ मालक आहेत, तरी आम्हाला दाखले देत, देत, देतात नाही देत नाहीत सन्माननीय देवेंद्र परदेशी साहेब. म्हणून आम्ही यांच्यावर यांची सखोल चौकशी करण्यात यावी. आम्हाला योजनेपासून वंचित ठेवतात म्हणून आम्ही सन्माननीय सन्माननीय साहेबांना तक्रार केली, या साहेबांची चौकशी करण्यात यावी आणि यांनी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अनुसूचित जनजाती आयोग प्रमाणे. म्हणून आज आम्ही न दाखल न झाला, त्यांची चौकशी न लागली तर आम्ही उग्र आंदोलन करू जिल्हाधिकारी कार्यालयावर. आपले जय जवाहर जिंदाबाद.
हा.
सन्माननीय साहेबांना निवेदन देण्यात आलं, जर येत्या काळात, येत्या दिवसात आठ दहा दिवसात जर त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर उग्र आंदोलन करू.